सपना आहे सपना. <laughs> काय ट्रॅफिक बाबा, आमचा पाठलाग सोडत नाहीये. लोणावळ्यात आलं तर लोणावळ्याचं ट्रॅफिक आमच्या नशिबी आलंय आता.
पाणी उडवतच चालला.
<laughs> स्वप्न आहे ते लवकरच आपण कधीतरी पूर्ण करू. सुप्रभात मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Marathi YouTube channel time please ब्लॉग्समध्ये. So last day in Pune. आता ऑल पॅकिंग डन झालेली आहे आणि आता निघायची तयारी. वाजले ठीक 10:20 झाले. आता एक 10-15 मिनटात सगळं लगेज पुन्हा एकदा चेक करून ते बाईकला टाय करणार आणि मग निघणार डायरेक्टली आपल्या घराच्या दिशेने. खूप जबरदस्त ट्रिप झाली, फिरलो खूप चांगलं आणि एक वेगळेच वाईब्स आले, खूप वेगळी धमाल आली. सो बघूया आता आत्ताची ही बॅक टू पवेलियनची राईड आहे ती कशी होते आणि मला माहिती आहे नक्कीच एन्जॉय करणार आम्ही सगळे आणि तुम्ही देखील एन्जॉय करा. हे अशा प्रकारचं लगेज पूर्ण बांधून ठेवलं आहे, काही थोडंसं आतून पॅकिंग करायचं बाकी आहे, मग ते एकदा झालं की सगळं टायअप करून टाकणार. दोन्ही गाड्या कोल्ड स्टार्ट झालेल्या आहेत. एक गाडी गेली आहे बाहेर, येत आहेत ते लोक. मस्त फुल्ली टाईप, फुल्ली लगेज बांधून हिमालयन आणि आपली ब्लॅक बीस्ट. मस्त वाटतं नाही?
आणि सगळे थांबणार.
सपना आहे सपना. चला निघूया back to pavilion, back to Mumbai. All set. Akshay Chavan, the Akshay Chavan, Instagram ID आहे भावाचा. चलो आपण आपल्या ब्लॅक बीस्टवर बसूया.
सागर बोलतो आम्ही पापा केलेत म्हणे. सागरचा पण
पापी सगळेच माणसं आहेत रे बाबा.
त्याचं पण लग्न ठरणार आहे जरा. बघ पोरी बिरी असतील तर तुमचे सबस्क्रायबर.
<laughs> भाई आता मग हे खोलावं लागेल आपल्याला.
टायरचा. सो आता ट्रिप 1 करूया परत एकदा 0, कारण की जर्नी आपली इथून चालू होते आता. मस्त मस्त पुण्याची वाईब्स थोडीशी वेगळी होती. हां, काही काही गोष्टी नाही आवडल्या, त्या आपण आता मोठं ब्लॉगमध्ये कंटिन्युअस करूच तेव्हा सांगू. आता पहिला प्लॅन आहे ब्रेकफास्टचा. ब्रेकफास्ट करणार, फ्युल टॉपअप करणार आणि मग डायरेक्टली भेटणार. हो बाई, चल चलो गणपती बाप्पा मोरया. इथे सगळ्या सोसायटी आहेत आणि याच्याच सोसायट्यांपैकी एखादं घर अक्षयचं आहे. मस्त होतं घर पण. आणि thanks की आम्हाला 2 दिवस राहायला दिलं, आमची खूप चांगली सोय केली. <laughs> बघा पुण्यामध्ये एक गोष्ट नाही आवडली ते म्हणजे इथे बघा सगळेच बायकर आहेत, मोस्ट ऑफ लोक बायकर चालवतात पण विदाऊट हेल्मेट. म्हणजे काय इथे मला कदाचित 2 दिवसात आम्हाला असं वाटलं की आम्ही हेल्मेट घातलं आहे तर कदाचित पोलीस आम्हाला अडवतील की बाबा हेल्मेट घातलं आहे म्हणून. <laughs> आणि इथे लोकांच्या ड्रायव्हिंगला सेन्स नाही आहे, स्ट्रेट फॉरवर्डली कसंही कोण कुठूनही चालवतं, काही लेन नाही आहे, काही हे नाही आहे. बघा हे आलं आता हॉटेल पुना. काल आम्ही रात्री डिनर केलं या हॉटेलला. हे बघा, हे बघा, हे बघा, या हॉटेलला आम्ही डिनर केलं, हॉटेल पुना. खूप छान चव होती, मस्त होतं टेस्ट आणि जेवण एकदम जबरदस्त तोडलं आहे आम्ही. तुम्हाला जर नसेल पाहायला मिळालं तर इन्स्टावरती मी फोटो टाकले होते, तर Instagramवरती आपल्याला पहिला फॉलो करा भाई लोक, कारण की लाईव्ह अपडेट तुम्हाला तिकडेच मिळतात. ब्लॉग तर काय यूट्यूबवरती 1-2 हप्त्यानंतर येतात एडिट करून झाल्यावर, पण प्रॉपर लाईव्ह अपडेट मी कुठे फिरतोय, काय करतोय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला Instagramवरच पाहायला मिळतात. दुसरी गोष्ट, पुण्याचं वातावरण खूप चिल्ड होतं एकदम, वाईब्स वेगळ्या होत्या. म्हणजे दुपारची गरमी असते मॅक्झिमम पुण्यामध्ये, पण ती देखील आम्हाला थोडीफार जाणवतच होती, एवढी नव्हती. आणि मेन गोष्ट म्हणजे कसं थंडी जास्त प्रमाणात होती. काल रात्री आम्ही चेक केलं टेम्परेचर तर 21-22 डिग्री होतं, म्हणजे तेवढी थंडी होती. म्हणजे झोप आली की मस्त झोप यायची, अशा प्रकारचं वातावरण होतं. आता डायरेक्टली आम्ही आता ब्रेकफास्ट करायला जागा शोधतोय. ब्रेकफास्ट केलं की मग पुढे निघणार. ब्रेकफास्ट करायला लोकेशन मिळालं आहे, थांबतो आता हॉटेलला. कृष्णा वडेवाले नाव आहे हॉटेलचं. अरे
A few inches later.
चला, ब्रेकफास्ट झाला मस्तपैकी, मस्त चव होती. <clears throat> चहा ऑसम, मिसळ ऑसम, इवन वडे बेस्ट ऑफ बेस्ट. वाव. <laughs> आता प्लॅन आहे की डायरेक्टली लोणावळा थांबायचं. काहींना चिकी घ्यायची आहे, काहींना काही सामान घ्यायचं आहे, सो ते एकदाच घेऊन मग निघूया. नाश्ता करून निघालोय, 15 ते 20 मिनटं झाली, पण अजूनपर्यंत फक्त 5 ते 8 किलोमीटरच चाललो आहे. म्हणजे एवढं ट्रॅफिक आहे, एवढं ट्रॅफिक आहे पुण्यामध्ये. आणि मी म्हटलं ना, पुण्याची अवस्था खूप बेकार आहे ड्रायव्हिंगला घेऊन, कारण की कोणालाही कसाही सेन्स नाही. बघितलं, कोणीही कुठून पण टाकतं, ना लेफ्ट इंडिकेटर ना राईट इंडिकेटर, काय इंडिकेट करतात, म्हणजे तुला जसं भेटेल तशी तो टाकत जातोय. आणि खरंच कोणाची ते हेल्मेट नाही घालत यार, काय बोलणार. आता आम्ही वाया पुण्यामध्ये म्हणजे वाकडीमध्ये होतो आम्ही, तर वाकडीमधून आता डायरेक्टली निघतोय कात्रजकडे. मग कात्रजवरून डायरेक्टली मग आपला एक्सप्रेस हायवे लागेल, मग जेणेकरून आम्ही वेळेत पोचू तिथून. तरी टार्गेट आहे आमचं की 2च्या अगोदर लोणावळा पोचायचं, कारण की ते केलं तर आम्ही वेळेत मग मुंबईत एंटर करू शकतो. कारण की आज संडे आहे, सगळे लोक मुंबईमध्ये एंटर करणार तर तेवढंच ट्रॅफिक होणार, त्यामुळे ट्रॅफिकच्या अगोदर जायचा प्लॅन आहे. <laughs> असे क्यूट रिॲक्शन पाहिजे. <laughs> सगळीकडे पुण्यात काम चालू आहे, मुंबईत काम चालू आहे, सगळीकडे खोदून ठेवलंय, काय केलंय त्यांनाच माहित. लॉंग टाइम बाबा, हायवे लागला एकदाचा. आता जरा क्रूज करायला मजा येईल, 70-80 किंवा 80-90. या हायवेला 10 ऑफ 10 रेटिंग दिलीच पाहिजे, कारण की बेस्ट आणि best highway, best. Second time मी हायवेवरती आहे, कारण की मी एकदा आपली कोकण राईड केलेली फर्स्ट टाइम, तेव्हा येताना मी या रूटने आलेलो आणि आज सेकंड टाइम. भीमाशंकर पुणे मुंबई राईडमध्ये जबरदस्त मजा आली. नवीन पब्लिक, नवीन म्हणजे यांच्यासोबत राईड नवीन, बाकी पब्लिक आपली जुनीच आहे, कॉलेजच्या फ्रेंड्स. सेकंड थिंग म्हणजे की मी पहिल्यांदा अशी राईड केली, म्हणजे कोकण राईड नंतर तरी बघायला गेलं तरी मी पहिल्यांदा अशी राईड केली की जी 2 डेजची होती, इवन एक ग्रुप राईड होती स्पेशली. आणि ग्रुप राईडमध्ये खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात, कारण की एकमेकाची ट्युनिंग, एकमेकाशी असलेलं कम्युनिकेशन, कशी राईड करायची, कुठे स्टॉप घ्यायचे, लाईनअप कसा असला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात. आणि त्याच मोस्ट ऑफ गोष्टी मला शिकायला भेटल्या. ग्रुप राईड केल्यावरती एकमेकांचे विचार, एकमेकांचे वेगवेगळे असे प्रकारचे थॉट्स एक्सचेंज होतात, खूप साऱ्या आयडियाज एक्सचेंज होतात. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा होतात ना, तेव्हा जी मजा येते ना ती वेगळी असते.
तर एकंदरीत म्हणायचं हेच आहे की ही राईड बेस्टच झाली आणि जबरदस्त धमाल आली. बघा, आमचा लाईनअप आजही गेले 3 दिवस तसंच आहे. म्हणजे एक तर गोष्ट कळली की लाईनअप हा कधीच तोडायचा नाही. तो एक रूल असतो ग्रुप राईडचा आणि तो स्ट्रिक्टली फॉलो करायचा असतो. आता जसं की आमचा सकाळी लाईनअप लागला आहे रॉयल एनफिल्ड पुढे, मध्ये आपला अक्षय चव्हाण सोलो राईड आहे, त्यामुळे तो यमा R15 चालवतोय मध्ये आणि टेलला मी आहे. इन the sense थोड्या वेळानंतर कदाचित हा लाईनअप चेंज होईल, मी लीडला जाईन, हिमालयनवाला टेलला येईल, पण लाईनअप चेंज नाही होत आहे. आम्ही तोडत नाही आहेत लाईनअप की बाबा मनात आलं ओव्हरटेक करून निघून गेलं नाही. सो या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत बिटवीन the ride. आणि लास्ट ब्लॉग तर तुम्ही आपला बघितलाच, जर नसेल बघितला तर मी आय बटनमध्ये देतो. त्यामध्ये देखील रायडिंगच्या बाबतीत खूप साऱ्या गोष्टी मी सांगितल्या आहेत ज्या सत्य घटनेवरती माझ्या तरी आधारित आहेत. सो त्या देखील तुम्ही बघा आणि त्याला देखील तुम्ही कमेंट्स नक्की करा. या व्हिडिओला देखील कमेंट करा आणि सांगा मला कसा वाटतोय हा ब्लॉग. राजदूत, राजदूत सगळ्यात जुनी बाईक, मस्त. अशा गाड्या मेंटेन ठेवणं आजच्या वेळेला देखील खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. <laughs> एक क्रेज लागतं अशा गाड्यांचं. काय ट्रॅफिक बाबा आमचा पाठलाग सोडत नाहीये. धूरवाला धूरवाला काय म्हणजे अशा लोकांमुळे जास्त प्रदूषण होतं आणि लोकांना गाडी चालवायला इरिटेशन पण वाटत नाही, काय माहित कसं. मेन कसं गाडी मेंटेन पाहिजे. आपण बाईकची काळजी घेतली ना तर भविष्यामध्ये आणि वर्तमानामध्ये देखील बाईक आपली काळजी नेहमी घेते. तर तेवढं लक्षात ठेवावं प्रत्येक बायकरने. लोणावळा 39 किलोमीटर दाखवते आणि आता काय माहित किती वाजलेत. मला तर वाटतं मे बी 1:30 वाजला असेल, 1:30 1:45 झालाच असेल, कारण की ट्रॅफिकमुळे थोडा लेट झाला वाटतं आम्हाला. मस्त क्रुझिंग करतोय आम्ही, जवळपास 80-90 80-90 मस्त क्रूज केलंय मागापासून. नाश्ता एवढा दाबून केलाय ना की आता जेवायला थांबायचं काही असं स्पेसिफिक प्लॅन नाही आहे. मॅक्झिमम जेवढं खेचता येईल तेवढं खेचायचा प्लॅनिंग आहे. मुंबई 133 किलोमीटर. पुण्यामधून निघालो वेळेच्या वेळी, ट्रॅफिकमधून निघालो, ती एक चांगली गोष्ट झाली. आता हैराण झालो असतो बाबा उन्हातून आणि या ट्रॅफिकमधून. आता लीडला मी आहे, सेम ॲज मागे अक्षय R15 वरती आणि त्याच्या मागे हिमालय. वेदर सही आहे राईडसाठी, कारण की बोलतात ना थंडीमध्येच जास्त रायडर्स बाहेर निघतात, कारण की एकदम प्लेझंट वातावरण असतं ते. त्यामध्ये बाईक चालवणं सोपं असतं, उन्हाचे फटके लागत नाही आणि वेगळेच वाईब्स येतात त्या दिवसांमध्ये.
आणि आता फ्यूल ब्रेक आहे, तसं तर आहे नॉर्मली, बट आता रिटर्न टू मुंबई जाण्यापर्यंत सगळे टॉपअप करून घेतो आहे. हां, ट्रॅफिक दिसतंय साधारणतः. चला फ्यूल भरतो जरा. लोणावळ्यात आलं तर लोणावळ्याचं ट्रॅफिक आमच्या नशिबी आलं आहे आता.
पाणी उडवतच चालला बघ.
<laughs> बघा फुल ट्रॅफिक, फुल ट्रॅफिक. 2:30 वाजलेत बरोबर आणि थोडा अर्धा तास आम्ही लेट आहोत, कारण की आमचं टार्गेट होतं पुण्यामध्ये 2ला पोचायचं. आता बघूया, जेवढं जेवढं लेट होणार तेवढं तेवढं पुढे पुढे लेट होत जाणार. मेन गोष्ट काय आहे, मुंबईमध्ये एंटर करताना ट्रॅफिक नाही मिळालं पाहिजे, कारण की ट्रॅफिकमधून राईड करताना ना इरिटेशन होतं एक वेगळ्याच लेवलचं. एक तर आपण सॅडल बॅग लावलं तर ट्रॅफिकमधून काढू नाही शकत गाडी. लोणावळ्यात आल्यावरती पण एक वेगळ्याच मेमरीज असतात, त्या आपल्या रिक्रिएट होतात. <laughs> सगळ्या आठवणी ताजा होतात म्हणून लोणावळ्यात आल्या की खूप मेमरीज आहेत लोणावळ्याला घेऊन. आता इथून ड्रायव्हिंगचा सेन्स लोकांचा चेंज होतो, कारण की एका लेनमध्ये चालतात, मग थोड्या वेळाने पनवेल चालू होईल, पनवेलनंतर मुंबई चालू होईल, मग आपली ड्रायव्हिंग स्टाईल येईल. नाही तर पुण्यामध्ये बाप रे बाप. अजून एक छोटासा ब्रेक, छोटासा. घोरपडे भाऊंना चिक्की घ्यायची होती आणि लोणावळ्यात आलं आणि चिक्की नाही घेतली तर घरचे पण मारतात, असं तो बोलत होता. <laughs> आता बघूया, राहू दे ना भाऊ, राहू दे. आता मस्तपैकी लीनवाले शॉर्ट्स घेऊया. हा चला चिक्की बघूया. हा तर मंडळी निघालो. तुम्ही मला सांगा कॉकपिट व्ह्यू कसा दिसतोय, कारण की एक नवीन मशीन आपल्या हातात आहे आणि याला मशीन नाही, हे एक स्वप्न आहे, स्वप्न माझं. मला एक्सपिरियन्स घ्यायचा होता हिमालयांचा आणि फायनली एक वेगळाच फील आहे यार. लिटरली गाडी खरंच एक वेगळाच फील देते. ह्याच्यावरती बसलो ना की असं वाटतं घोड्यावर बसलोय, घोड्यावर. हा लिटरली भारी वाटतंय, खरंच भारी वाटतंय. मी माझे शब्द असे व्यक्त नाही करू शकत, एवढं भारी फील येतंय मला. या अगोदर चालवले मी जव्हार ते मुंबई, जी एक हिमालयन आपण घेऊन आलेलो, आणि लोणावळ्याच्या घाटांमध्ये चालवणं तर यार खरंच वेगळा फील आहे.
बट एक दुःखाची गोष्ट अशी आहे, ही गाडी कदाचित कदाचित आता डिस्कंटिन्यूड होईल, कारण की आता एक नवीन हिमालयन 452 ccची गाडी लॉन्च झाली आहे आणि काय माहीत त्यामुळे ही गाडी पण डिस्कंटिन्यू करतायत का. नाही केली पाहिजे, कारण की हा गाडीचा एक फील वेगळा आहे आणि तो प्रत्येक जनरेशनला घेता आला पाहिजे अशी गाडी ही आहे. या गाडीची खास बात तुम्हाला माहिती आहे का, ही गाडी जिथे रोड्स आहेत ना तिकडे तर चालतेच, पण जिथे रोड नाही आहेत म्हणजे ऑफ रोड आहेत तिकडे तेवढ्याच जबरदस्त आणि तेवढ्याच मजबूतीने धावते ही गाडी. त्यामुळे ही बेस्ट गाडी आहे ऑल टाईप्स ऑफ रोडसाठी. बाकी अजून काय बोलू मी, हिची तारीफ करता करता थकणार नाही अशी गाडी आहे. आणि सिटिंग पोझिशन, माझा पोश्चर एकदम अपराईट आहे, म्हणजे काही त्रास नाही लॉंग राईड करायला, बेस्ट आहे. बघू, स्वप्न आहे ते लवकरच आपण कधीतरी पूर्ण करू. हिमालयन ही गाडी ट्रॅफिकसाठी नाही बनली आहे, पूर्ण ऑफ रोड ऑन रोडसाठी गाडी आहे. ट्रॅफिकमध्ये एवढी तापणार एवढी तापणार की तुम्ही बिलीव्ह पण नाही करू शकत. मला या बाईकचं एक बेस्ट थिंग काय वाटते की हा कन्सोल, हा जो कॉकपिट व्ह्यू आहे ना हा, कारण की असं फील येतं की आपण फ्लाईटमध्ये बसलोय आणि फ्लाईट उडवतोय. आता कुठे 150 ccची गाडी चालवत होतो, डायरेक्टली 411 ccवरती आलो. त्यामुळे बिग पॉवर बिग रिस्पॉन्सिबिलिटी हे खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे थोडं आरामातच चालवावी. की मस्तपैकी एक हिमालयन राईड नंतर आता लंच ब्रेकला थांबलो आम्ही सगळे. आता मस्तपैकी दाबणार चेपणार आणि वाजलेले ठीक 4 वाजून 6 मिनटं. आता खोपोलीला आहोत लंचसाठी. आता व्हेज खायचं प्लॅनिंग आहे, कारण की कालपासून 2 दिवस नॉनव्हेज खाल्लंय.
तो मग अजून दुसरा काढतो.
मजा येते काय भावा?
काल व्हेज खाल्ल्यानंतर आज आपण
काल उपवास सोडला ना भावाने म्हणून.
खूप बिचाराने त्रास सहन केला, खर्च पण खूप केला रे, त्याने पण केला, ह्याने पण केला.
सगळ्यात एक्सपेन्सिव्ह ट्रिप होणार आहे, कॅल्क्युलेशन पण मजा येणार आहे. मस्तपैकी व्हेज नॉनव्हेज दोन्ही बोथ कॉम्बिनेशन खाल्ले आणि आता ठीक वाजलेले आहेत 5. खूप लेट आहोत आम्ही, ब्रेक थोडे मोठे होत आहेत म्हणून आता डायरेक्टली घरीच जातोय. बघूया ट्रॅफिक नाही मिळाला पाहिजे तर पोचू 6:30-7पर्यंत, नाहीतर मग लेटच होणार आहे. अक्षय ॲज अ पिलियन माझ्या मागे बसलाय आणि सागर त्याची गाडी चालवतोय. मस्त. काही लोकांना स्पोर्ट्स गाड्या चालवायला एक वेगळाच क्रेज असतो, जसं की आता अक्षयने घेतली, इव्हन आता सागर चालवतोय, आपल्या ग्रुपमध्ये योग्य आहे. म्हणजे या लोकांना स्पोर्ट्स गाडीचा खूप वेळ आहे, खूप वेळ आहे. हप्तन नाही बाबा, मला ॲडव्हेंचर बाईक्स जास्त आवडतात. जसं हिमालयन तुम्ही बघितले, ती चालवायची एक वेगळीच मजा होती मला. इव्हन ही नेकेड स्पोर्ट्स.
अशा गाड्या चांगल्या वाटतात जरा मला. हा, स्पोर्ट्स बाईक ठीक आहेत अशा नॉर्मलला, टुरिंगसाठी नाही. टुरिंगसाठी ही बघा, ही बेस्ट आहे. म्हणजे तुम्ही मस्तपैकी लोडेड करून भाई निघा कुठे निघायचं तिकडे. बॅक टू मुंबई. मुंबईमध्ये एंटर केलेलं आहे आणि एकदम पीक टायमाला एंटर केलंय, because of खूप खूप त्रास झाला ट्रॅफिकमध्ये. जी लास्ट फ्रेम तुम्ही बघितली, जेवून निघालो, त्यानंतर खोपोलीला होतो आणि त्यानंतर डायरेक्टली आता बघा आता अंधेरीला आहे. त्यामुळे खूप हेडॅक आहे, खूप हेक्टिक डे आहे. <laughs> ट्रॅफिकमध्ये प्रॉब्लेम झालाय, पण ठीक आहे. राईड जबरदस्त झाली आणि खूप जबरदस्त एन्जॉयमेंट केली, खूप जबरदस्त मजा आली, खूप नवीन नवीन लोकेशन एक्सप्लोअर करायला मिळाल्या. सो बस हेच बोलायचं होतं आणि ब्लॉग संपवायचा होता म्हणून कॅमेरा ऑन केला, कारण की आता अजूनही 15-20 मिनटं दाखवतात घरी पोचायला. सो मग घरी पोचतो पटकन, आता फ्रेश होऊन मस्तपैकी झोपणार, आराम करणार जरा, कारण की उद्यापासून परत आपली तीच आयुष्य, तेच चालू होणार आहे धावपळ. सो आपली 2 ते 3 दिवसाची टाइम प्लीज आता ओव्हर झालेली आहे. ओके, आता वेळ आलेली आहे सगळ्या आपल्या फ्रेंड्सला टाटा बाय बाय बोलायचं.
Bye bye.
Bye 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 bye, safe ride. तुम्ही आता सांभाळून जा घरापर्यंत भावांनो. मजा आया पर राईड करके भाई, स्पेशली हिमालयन चालून. And the organizer, planner of the trip, the boss Mister Akshay Ghorpade, thank you, thank you. Best itinerary, best plan,
Best माणूस, boss of the.
boss of the day, 3 days. So आता लवकरच भेटू, काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन प्लॅन.
Sure, sure.
Okay, चलो, bye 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 bye. चला तर मग भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला नक्की विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सांगा मॅक्झिमम तुमच्या फ्रेंड्सला आणि तुमच्या लव्ह वन्सला. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ride hard, stay safe, bye bye.